दाखल तक्रार मिटवून घेण्यासाठी आणि पुन्हा तक्रार देऊन त्रास देऊ नये यासाठी दोन हजार रुपये लाचेची मागणी करणाऱ्या दोन पोलीस शिपाई आणि एका व्यक्तीविरोधात वाशी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदाराविरुद्ध वाशी पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा झाला असून त्यामध्ये यातील आरोपी क्रमांक एक तानाजी त्रिंबक तांबे यांनी यातील तक्रारदार यांना त्यांच्या विरुद्ध एकशे सात चॅप्टर आणि किरकोळ कारवाई करण्यासाठी बीट अंमलदार यांना कारवाई करण्यासाठी सांगितलं होतं. त्यासंबंधी अहवालही पाठवला होता. त्या बदल्यात तक्रारदार यांच्या पत्नीला समजावून सांगण्यासाठी आणि ही तक्रार मिटवण्यासाठी तसेच पुन्हा तक्रार देऊन त्रास न देऊ नये यासाठी कार्यक्रम आरोपी क्रमांक एक तांबे याने आरोपी क्रमांक दोन यांच्या मध्यस्थीने पंचासमक्ष दोन हजार रुपये लाचेची मागणी केली होती. यानंतर सापळा कारवाई दरम्यान आरोपी क्रमांक एक याने लाचेची मागणी खासगी इसम राजेंद्र हिंगमिरे याच्याकडे देण्यास सांगितले. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. Shahaji Chede, M C N News, Vashi, Dharashiv.